Dada.
अध्यक्ष महोदय, सोमवारपासून अधिवेशन चाललेलं आहे. पहिला दिवस गेला, कालचा दुसरा दिवस गेला, परंतु आत्ता आपण बघितलं, ठीक आहे, स्थगन प्रस्ताव मांडायचा अधिकार विरोधी पक्षाला आहे, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. परंतु जाणीवपूर्वक सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय घेत आहे, शेतकऱ्यांना मदत करत आहे, अडीअडचणी येत आहे त्याच्यातनं मार्ग काढत आहे. असं असताना आपण व्यवस्थितपणे सांगितलं की उद्या गुरुवारचा दिवस आहे, विरोधी पक्षाचा प्रस्ताव ते देऊ शकतात, दिवसभर चर्चा करण्याची आमची तयारी आहे. आम्ही पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रेसमध्ये संपूर्ण राज्याला सांगितलं की आम्हाला कुठंही चर्चेत पळवाट काढायची नाही, चर्चा करायची आहे. अतिशय व्यवस्थितपणे प्रत्येकाची उत्तरं आमच्याकडे आहे, परंतु विरोधकांना जाणीवपूर्वक राजकारण करायचं आहे आणि शेतकऱ्यांचं नाव घेऊन ह्या राजकारण करण्याचा दुर्दैवी प्रयत्न करतात. आम्ही देखील शेतकरी आहे, आम्हालाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कणव आहे, जाणीव आहे. काही गोष्टी एखाद दुसऱ्याच्याकडनं वेगळ्या प्रकारचं वक्तव्य झालं असेल त्याचं समर्थन कुणीच करणार नाही. शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असण्याचं अध्यक्ष महोदय काही कारण नाही. परंतु आपण बघताय आमची तयारी आज पण चर्चा करायची तयारी, उद्या पण चर्चा करायची तयारी आहे, पण हे अशा प्रकारचा एक ह्या सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या लोकांच्या पुढं असा बाऊ करण्याचा प्रयत्न केला जातोय की हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बद्दलची चर्चा करू इच्छित नाही, हे पळवाट काढतात, असं कुठलंही नाही. महायुतीचं सरकार प्रत्येक विषयाच्या संदर्भात चर्चा करण्याची तयारी आहे आणि आपण सर्वोच्च पदावर बसलाय, आपण जे काही सांगितलेलं आहे तसं उद्या दिवसभर चर्चा ह्या विषयाची त्यांनी घ्यावी, आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहोत.
उद्या प्रस्ताव द्या, प्रस्ताव द्या उद्या.